परिषदेची निव निवडणूक अवघ्या काही तासावर आलेली असताना अचानक निवडणूक आयोगाने ही निवडणूक रद्द केली आहे. अ, नेमकं कुठल्या कारणामुळे निवडणूक आयोगाने ही अ, निवडणूक रद्द केली आहे, त्याच्यावर काय याचिका होती, अ, याचिकाकर्ते आपल्यासोबत आहेत, आपण त्यांना बोलणार. अ, काय सांगाल, आज अ, उद्या होणारी मतदान प्रक्रिया जी आहे ती निवडणूक आज रद्द झालेली आहे, काय सांगाल?
अ, हे रद्द हो होण्याच्या मागे आयोगाचा आदेश आहे. सगळ्यात महत्त्वाचं, अ, आम्ही नामनिर्देशन पत्र दाखल केलं होतं अध्यक्षपदासाठी. अ, मी अजित बंडोपंत शाहीर या नावानं, स्वतःच्या नावानं प्रेसिडेंट पदासाठी म्हणजे अध्यक्षपदासाठी, तसेच नऊ क्रमांक अ च्यासाठी सुद्धा मी नामांकन दिलेलं होतं. त्याचबरोबर आमचे बंधू सुजित बंडोपंत शाहीर यांनीसुद्धा आठ असाठी अर्ज दाखल केलेला होता. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं नामनिर्देशन पत्र आम्ही ऑनलाईन पद्धतीनं भरलं होतं, परंतु ॲफिडेविट आम्ही सतरा तारखेला भरण्यासाठी म्हणून सुरुवात केलेली होती. त्या दिवशी करेक्ट दोन वाजता आयोगाचं ॲफिडेविट प्रोसेस is over असा पद्धतीचा मेसेज ऑनलाईनला दिसून आला. सगळ्यात महत्त्वाचं, त्या दिवशी जे आयोगाने ॲफिडेविट प्रोसेस is over म्हटलं ते खरोखरच त्या त्यांच्या स्वतःच्या आदेशाच्या विरोधात होतं, कारण आयोगाने स्पष्ट निर्देश दिलेले होते की ऑनलाईन प्रोसेस असो अथवा ऑफलाईन प्रोसेस असो, दोन्ही पद्धतीची प्रोसेस ही तीन वाजेपर्यंत, सतरा तारखेच्या तीन वाजेपर्यंत चालवली जाईल असे आदेश आयोगाने दिलेले होते. पण आयोगाने स्वतःच ॲफिडेविट प्रोसेस दोन वाजताच ओव्हर केली. अशा परिस्थितीमध्ये आम्ही दोघांनी पण संबंधित आर ओंना भेट दिली आणि आर ओंना विनंती केली की संबंधित ह्याच्यामध्ये आम्हाला लवकरात लवकर ऑफलाईन फॉर्म द्यावा, ॲफिडेविट द्यावं, त्या पद्धतीनं आम्ही ॲफि ॲफिडेविट जे आहे ते ऑफलाईन भरून घेऊ. तर त्यावेळेस संबंधित आर ओ साहेबांनी आम्हाला पंधरा ते वीस मिनिटाचा वेळ घेतला फॉर्म देण्यासाठी आणि ॲफिडेविट जेव्हा पंधरा ते वीस मिनिटानंतर आमच्या हातात आला, आमच्यासमोर फक्त अर्धा तास उरला होता आणि जवळपास मला वाटते सोळा ते सतरा पेजेस ॲफिडेविटचे होते. आणि अशा परिस्थितीमध्ये सगळ्या गोष्टी परिपूर्ण करणे हा हे चॅलेंजिंग होतं आमच्यासाठी. तशा परिस्थितीतसुद्धा आम्ही अर्ज पूर्ण करण्याचा प्रयत्न केला आणि त्यामध्ये प्रयत्न करून आम्ही नामनिर्देशन पत्र तिन्ही म्हणजे अध्यक्षपदाचे तसेच नऊ अ तसंच आठ अ या पदासाठीचे आम्ही नामनिर्देशन पत्र मान्य तहसीलदार साहेबांकडे सादर केले. सादर केल्यानंतर तहसीलदार साहेबांनी थोडंसं वेटिंगमध्ये थांबा असं आम्हाला सांगितलं आणि नंतर पाच वाजता सायंकाळी पाच वाजता आम्हाला त्यांनी बोलून घेतलं आणि सायंकाळी बोलून घेऊन त्यांनी आम्हाला छाननीची नोटीस दिली आणि तसेच त्या त्याचबरोबर कागदपत्राची पूर्तता करण्याची नोटीस दिली. नवल तेव्हा वाटलं जेव्हा पूर्तता करण्याच्या नोटीसवर त्यांनी आम्हाला टाईम दिला होता संबंधित सतरा तारखेच्या दुपारी तीन वाजेपर्यंत, म्हणजे पाच वाजता नोटीस दिली जाते आणि संबंधित पूर्तता ही तीन वाजेपर्यंत करण्याची त्या नोटीसमध्ये नमूद केलं जातं. हे फारच अन्यायप्रद आहे. हे अन्याय आमच्यावर झाला आणि अशा परिस्थितीमध्ये पूर्तता करणं कधीही शक्य नव्ह नव्हतं, कारण भूतकाळामध्ये कसल्याही गोष्टीची पूर्तता करणं कधीही शक्य नसतं. त्याचप्रमाणे या झालेल्या अन्यायाच्या विरोधात आम्ही अपील केली आणि माननीय जिल्हा न्यायालयाकडे अपील करून आम्ही न्यायासाठी तिघांचा पण अर्ज दाखल केला. त्याच अर्जाच्या ह्याच्यामध्ये निर्णयामध्ये संबंधित निर्णय हा बावीस तारखेच्या नंतर म्हणजे पंचवीस तारखेला आला, परंतु ऑर्डर ही सत्तावीस तारखेला आम्हाला मिळाली आणि त्यामुळं आयोगाचे निर्णय जसे होते की संबंधित निवडणूक ही बावीस तारखेला आलेल्या निर्णयाच्या निर बावीसपर्यंत आलेल्या निर्णयाला त्यांनी कसल्याही प्रकारची स्थगिती दिली नाही, परंतु बावीसच्या नंतर ज्या अपिलाचे निर्णय आले त्या अपिलाला मात्र त्यांनी सर्व जागेच्या निवडणुकीला स्थगिती दिली. त्याचबरोबर आयोगाने स्पष्ट निर्देश दिले ऑर्डरमध्ये की संबंधित स्थगिती ही अशा पद्धतीची राहील की ज्या व्यक्तींनी अपील ही अध्यक्षपदासाठी केलेली आहे तेथील पूर्ण निवडणूक स्थगित केली जाईल नगरपालिकेची, आणि जर फक्त ठराविक वार्डापुरतं जर त्या व्यक्तीने अपील केली असेल तर त्या वार्डाला स्थगित दिली जाईल. परंतु इथं नगर परिषद निलंगामध्ये मी अध्यक्षपदासाठी दिल्याकारणे पूर्ण निवडणूक आता आयोगाच्या आदेशाप्रमाणे स्थगित करण्यात आलेली आहे.
आपल्याला न्याय मिळाला आहे असं वाटतंय का हे निवडणूक रे- स्थगित झाल्यामुळे?
न्याय मिळाला आहे, कारण संबंधित आयोगा आयोगाने जे आदेश हे दिलेले आहेत हे आदेश यासाठी दिलेले आहेत की संबंधित ज्या अपिलार्थीचे रिजेक्शन झालेले आहेत तर किंवा संबंधित अपीलमध्ये न्यायालयाने जर त्यांचा अर्ज फेटाळला असेल तर ते पुढे सुद्धा अपील करण्यासाठी त्यांना वेळ पर्याप्त मिळालेला आहे आणि त्या वेळे वेळेच्या माध्यमातून परत एकदा आम्ही हायकोर्टला आमची याचिका घेऊन न्यायासाठी आम्ही प्रयत्न करू.
लोकशाहीचा विजय झाला असं आपल्याला?
अगदी अगदी संबंधित ह्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी जर पाहिल्या तर एखादा उमेदवार कधीही कुठलाही अर्ज जेव्हा भरतो तेव्हा त्याची खूप त्याच्या मागची मेहनत असते आणि त्याचबरोबर हे डेमोक्रसीमध्ये लोकशाहीमध्ये एखाद्या व्यक्तीला नाही प्रत्येक व्यक्तीला उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा अधिकार आहे आणि त्या अधिकाराचं जर हनन होत असेल आणि हनन झालं असेल तर त्या प्रत्येक व्यक्तीला न्याय देणं हे बंधनकारक आहे, हे व्यवस्था आहे, हे संविधान आहे आणि त्याचं जर पालन होत नसेल तर अशा पद्धतीचे निर्णय होणं फार आवश्यक आहे. आणि मला वाटतंय आज खरोखरच लोकशाही जिंकली आहे, शाहीर जिंकली नाहीत तर लोकशाही जिंकली आहे आणि या पद्धतीनं आम्ही आमच्या लोकशाहीचा जो लढा आहे तो पुढे हायकोर्टामध्ये सुद्धा चालू ठेवू जोपर्यंत आम्हाला न्याय मिळणार नाही.